नेपाळमधून एक आलेला आहे.
हे बघ, यो नेपाळवरून हरवलेला आमचा मित्र आता भेटलाय.
लाल करतो.
शक्तिमान शक्तिमान. मामा एकदम गोंडच दिसतो रे तू.
ए डबडं टोपडं घातलंय.
वा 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 वा. शुभ सकाळ मित्रांनो. तर आता आम्ही पोचलोय रतलामला, रतलाम जंक्शनला. आणि रात्र एवढी भयानक होती ना बाबा, आजूबाजूला नुसता घोरायचा आवाज, यो घोरतोय तो घोरतोय. मी तर झोपलोच नाही, फक्त 4 वाजता काहीतरी झोप लागली मला. आणि सकाळी एवढी इथं थंडी आहे ना, खूप थंडी वाजते. या वाजल्यात आता 9, जवळजवळ आता आम्ही 5 ते 6 तासात पोहोचू उदयपूरला. इकडं नाश्ता घेतो राख्या वगैरे, आणि आता नाश्ता करू मस्त ट्रेनमध्ये. तर
नेपाळमधून एक आलेला आहे.
हे बघ, यो नेपाळवरून हरवलेला आमचा मित्र आता भेटलाय.
हा
अरे पण एक मेरे को एक ही नाही समज रहा है, मला एकच समजत नाही की माझ्या डोक्यावर ही खाच कशी पडली रातोरात.
अरे
किसने मारा क्या रे मेरे को, माहीतच नाही कसा काय पडलाय बघा.
नहीं नहीं.
तर चला आपली ट्रेन सुटते आता, जाऊया. इथं जंक्शनला गाडी बराच वेळ थांबलेली म्हणून नाश्ता वगैरे केला. सो जाऊ आता ट्रेनमध्ये. तर मित्रांनो आम्ही पहिला यो नाश्ता घेतलेला बाहेरचा, पण अजिबात टेस्ट नाही. शेवटी याच्यावर यायला लागतं, किती पण गेला घरचा तो घरचा.
जेवल्यावर
दादानी सुकटीचं हे आणले, आता ते खाता मस्त. दे दादा मला पण. हे मामा, मामा यावेळी रागावला नाही रे तू?
का?
दरवेळी रागावतो ना, ब्लॉग बनवतो तेव्हा.
त्या हवेच्या हिशोबाने, हवा जशी येईल, हवा जशी येईल तसं.
योगाने दा. आणि बाकीची आपली आखी मंडळी तिकडे, अर्धी अर्धी इकडे.
नाही आहेत दोन, अरे तेच नाही अजून तो हलवा पण मानलेला तो राहिला तिथे. खाल्लाच नाही मी काल रात्री.
रामसिंग दोन शब्द बोलशील का?
हाँ.
आणू का हलवा?
कौन सा काय काय एकदम भारी पिकनिक हो रहा है अपना.
अरे की तू सो गया रे जल्दी.
नहीं नहीं, इधर सोया यार मैं मस्त, उधर इधर गड़बड़ होने लगा था, मैं सोया मैं.
आणि तुम्हाला एक दाखवतोय बघा ट्रेन मध्ये जादूचा भाऊस पादू.
यो का?
मामा एकटा एकटा नाश्ता केला, मामाने बोलवला नाही असा मामा कायदाश आहे ह्यो. आणि त्याच्या जोडीला यो मामा असला म्हणजे काय बघायलाच नको. मामा तुमची जोडी जाम डेंजर आहे.
होय. ए तो अजून एक आला तो बघ.
शक्तिमान शक्तिमान मामा, हे मामा चहाच्या किटल्या बिटल्या का आणल्या तुम्ही? ए मामा,
पाणी गरम करा.
मामाला नुसतं असे जवानी आले, मामा नुसतं असं वाटतं कुठं उड्या मारू ना काय करू असं चाललंय मामाला.
बघा बंदर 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 दिसते बाबा.
ए मामा उप उप करू नको ना, उप उप पण कर. मामा परत एकदा, मामा मामा परत एकदा. मामा बा कोणी बोलेल का मामा 54 वर्षाचा म्हातारा आहे ते.
जय जय रघुवीर
समर्थ. तो आमचा मामा, आता मामा लेडीजचे इंटरव्ह्यू घेतोय. ये मामा,
तुम्हाला काही जर बोलायचं असलं ना तर आपण इथे व्हिडिओ बनवू शकतो.
आई शपथ. हे मामा लाजला.
आता मी विचारलं त्यांना, ते बोलतात आम्हाला काही बोलायचं नाही, तर तू हिरो दिसतो असं त्यांचं म्हणणं आहे.
जेवणच आहे, जेवणच आहे. आम्ही म्हातारे बोलतो, आम्हाला म्हातारेच बनवला पिकनिकला आलाय.
या खास फ्रेंड बच्चू मामाच्या. हा ना फ्रेंड, या सर्व फ्रेंडच मामाच्या. म्हणजे मामा आम्हाला जेवायला नाही दिलं तरी चालेल, पण मामा पहिले यांना, हा यांना देईल. पण यांच्या या मामा आहे म्हणून या सर्व आल्यात फिरायला मामाच्या भरोश्यावर सर्व. मामा एकदम गोंडच दिसतो रे तू. मामा लाजला. तर आपले अजून एक गँग इथे नाश्ता करते आणि या गँगचे लीडर आहेत सुजित मोहिते. त्यांचा दंगा तुम्हाला आता बघायला भेटेल थोड्या वेळात रूमवर पोहोचल्यावर.
आता फक्त भोजन चालू आहे, नाश्ता नाश्ता चालू आहे, डिनरच्या.
मजा येते का पिकनिकला?
सावंत पैलवान कोल्हापूर.
यांची हाईट बघाल ना, एकदा उभे राहून दाखव. बाहुबली, आमच्या कंपनीचे बाहुबली आहेत. आणि ते बल्लाल देव. आकाशच्या मम्मीने बनवले, मम्मीनेच बनवले ना? हा दादा. तर चला यांना नाश्ता करू दे, आपण जाऊ आता पत्ती केला. Bye bye. तर मित्रांनो सकाळ झाली आणि आपली पत्त्याची गेम सुरू झाले. आणि अरे मामा काय बोलणार आहे त्यांच्या बाहुबली बद्दल?
हा बोला.
हे हात कसा चालला त्यांचा?
याचा त्या चपात्या भाजत होता आणि तेव्हा हात त्याचा भाजला गेला.
हा मग ते तर सांगत होते वायरी मुलं झाला काय लागला.
नाही रे, नाही, वायरी मुलं नाही. त्यांच्या मिसेस बोलली तुम्ही फिरायला जाता आणि आम्हाला नेत नाही.
ही अफवा आहे, या अफवावरती काही विश्वास ठेवू नका.
काय त्या तेच
मध्ये बोलून तुला मिसेसने सांगितलं की बाबा तुम्ही इकडे तिकडे जाता फिरायला, आम्हाला नेत नाही, तुम्हाला
वारंवार
आम्हाला त्रास
काय पाहिजे ते तुम्ही घेऊन जा, आम्ही देणार नाही.
बर,
आणि दोन्ही वायरमॅनची ही परिस्थिती.
एक तर बुवा आहे वरतून.
हो, तुम बुवा.
चला आता जरा पत्ती गेलो मस्त, मामाने पत्ती बेचल्या. आज काही पण करू पैसे जिकायलाच लागतील. काल 40 रुपये माझ्या अंगावर आहेत. तर मित्रांनो आता वाजले दुपारचे 1 आणि आमचं स्टेशन आता जवळ येईल. 1 तासात आम्ही उतरू स्टेशनवर उदयपूरच्या. आणि आता जेवणाची वेळ झाली तर जेवण काढतोय आपण सर्वांसाठी. आणि माझ्या आईने म्हणजे सासूबाईने दिले,
बाबा सासूचा आजचा काय आपल्याला
त्यांनी दिले बोंबलाची चटणी आणि सुकटीची चटणी.
सासू कुठून आलाय?
आणि आमच्या आईने काल चिकनचे पीस दिले, चांगले लागले ना, आता तुम्ही ही पण टेस्ट करून सांग कसे लागते.
ते आम्ही खाल्ले रात्री, भारी जबरदस्त. आता सासूची टेस्ट आता चांगलीच सांगायला लागेल.
तर मित्रांनो जेवतो आता आणि भेटतो तुम्हाला पुढे जिथे स्टेशनला उतरू आम्ही. आता प्रवास तर आमचा चांगला झाला. ऍक्च्युली अर्धी रात्र होती त्याच्यामुळे काय वाटलं नाही ना आपल्याला. तर रात्रीमध्ये पण सुजित आमचा लय घोरत होता, असा एवढा घोरत होता ना डेंजर. दादाला विचार, दादा आणि मी 4 वाजेपर्यंत जागे होतो. पण नंतर जरा झोपलो. मामा पण थोडं थोडं घोरत होता, पण मामाला जरा आम्ही असं केलं पलटी केला.
पण मामा 4 वाजता उठला.
हा, आणि आम्ही 4 वाजता झोपलो. त्याचा मामाच्या भरोश्यावर आम्ही अख्खी ट्रेन सोडलेली आहे. मेला तुला लाज वाटते का? मावशीला मनीषा बोलतो.
आवाज कोणाचा?
तोंडाचा आवाज फक्त येतो. पौष्टिक वाटाणे.
ही कांचन कदम वैभवची स्पेशलिस्ट पाहिजे.
हा, वाटाणे. कशाला? मला ओरडतात.
कदम कदम बढ़ाए जा.
चंदन क्या बोल रहे हो तुम?
बस अच्छा
हमको आजादी मिले हुए 2 दिन हो गए, बोलने का बोल.
नहीं
बोल उधर देख के बोल.
इधर बोलो, वीडियो निकाल रहे. बोलो,
अबे उधर जाके
गाने पे डांस करेगा.
ए तू बोल ना, तू बोल ना, कर ना वीडियो.
चंदन आपण ऐसा डांस करेंगे, ऐसा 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 बोलूंगा.
वा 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 वा.
तर मित्रांनो, फायनली येऊन पोचलो उदयपूर स्टेशनला आणि अवतार बघू शकता आमचा. बाहुबली, कसा झाला प्रवास? मस्त झाला. फक्त ट्रेनमधून येताना म्हणजे बसमध्ये येत होतो ना जेव्हा बँड्रा स्टेशनला, तेव्हा जरा धाकधूक होती की बाबा आम्ही बसने पोहोचू की नाही, पण फायनली पोहोचलो आणि आमचा प्रवास पण खूप चांगला झाला. आणि आता पाठीमागे हेड काउंटिंग चालू आहे इथं आणि रिक्षा पण बघतोय हॉटेलपर्यंत जाण्यासाठी. सो आता जाऊयात हॉटेलला. तर मित्रांनो, हा आहे आपला हॉटेल फॅब हॉटेल डायमंड 1, म्हणजेच हॉटेल वीर पॅलेस. आणि फायनली पोहोचलो आहे. एवढा जवळजवळ आम्ही 11:30ला बसलो ट्रेनमध्ये आणि इथं येऊन पोहोचलो ते 3 वाजता, म्हणजे जवळजवळ 15.5 तासाचा प्रवास करून आम्ही इकडे पोहोचलो. आणि ट्रेनमध्ये बघितलंच असेल तुम्ही आम्ही किती मजा केली ते. सो हा व्हिडिओ ना ट्रेनमधल्या ट्रॅव्हलचा पहिल्या दिवसाचा व्हिडिओ इथंच एंड करतो, कारण की आता आम्हाला पटकन फ्रेश व्हायचं आहे आणि जायचं आहे मग सिटी पॅलेस वगैरे बघायला. सो आपण ते दुसऱ्या व्लॉगमध्ये कंटिन्यू करू. सो भेटतो तुम्हाला पुढे, तोपर्यंत बाय बाय, जय श्रीराम.